चॅम्पियन ट्रॉफी 2025मध्ये गोल्डन बॅट कोणाला मिळाली, गोल्डन बॉलचा मानकरी कोण आणि किताब कोणाला मिळाला, मॅन ऑफ the series कोण ठरला, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफी 2025चा फायनल सामना आज पार पडला. या सामन्यामध्ये भारताने न्यूझीलंडचा पराभव केला. भारत हा चॅम्पियन ट्रॉफी 2025चा वर्ल्ड चॅम्पियन बनलेला आहे. यामध्ये रोहित शर्माने शानदार कामगिरी केली. बॉलिंगकडून भारताकडून जे चार स्पिनर्स होते, त्या स्पिनर्सनेही चांगली कामगिरी केली आणि न्यूझीलंडला 250 धावावरच गुंडाळले आणि रोहित शर्मा, श्रेयस अय्यर यांनी शानदार कामगिरी केली. रचिन रवींद्रा गोल्डन बॅटचा मानकरी ठरलेला आहे. रचिन रवींद्राने 263 धावा बनवलेल्या आहेत. नंतर श्रेयस अय्यर, बेन डकेट, जो रूट हे खेळाडू आहेत. गोल्डन बॉल मॅट हेनरी याला भेटलेले आहेत. मॅट हेनरीने 10 विकेट्स घेतलेले आहेत, तर मोहम्मद शमीने 9 विकेट्स घेतलेले आहेत. नंतर वरुण चक्रवर्ती, मिचेल सँटनर, बेन ड्वार्शुइस हे खेळाडू आहेत. तर गोल्डन बॅटचा मानकरी रचिन रवींद्र असणार आहे आणि गोल्डन बॉलचा मॅट हेनरी. हे दोन्ही न्यूझीलंडचे असणार आहेत. परंतु चॅम्पियन ट्रॉफी ही भारताकडे आलेली आहे आणि भारताने ही चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. मॅन ऑफ the series या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये रचिन रवींद्रला भेटलेली आहे आणि मॅन ऑफ the match Rohit शर्माला भेटलेली आहे.